नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या Headlines मध्ये आपलं मनापासून स्वागत. राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी. ऑनलाईन पोर्टलच्या बिघाडामुळे 2 वर्ष रखडली होती योजना. 5,900 कोटींचा तिजोरीवर भार, तर 304 दिवसात पोर्टलची दुरुस्ती होणार. डिसेंबरपासून सातबारावर आईचे नाव, नाव तपासण्यासाठी तलाट्यांना करावी लागणार कसरत. व्यापारी बँकांची श्रीमंत शेतकऱ्यांना पसंती. पीक कर्ज वाटपात अल्पभूधारक शेतकऱ्यांना सापत्न वागणूक. 30,000 हेक्टरमध्ये कपाशी लावली अन पावसाने मारली दडी, शेतकऱ्यांना चिंता. काही भागातील पेरण्या उलटण्याची भीती. कांद्याने गाठला उच्चांक, 3,300 रुपये प्रति क्विंटल. पिंपळनेर बाजार समितीत सर्वात जास्त भाव, परंतु कांद्याचे दर मात्र ठरणार मंत्रालयात. अंत्योदय दारिद्र्य रेषेखालील कार्डधारकांच्या घरावर पाट्या, खरे लाभार्थी येणार समोर. आता गरिबांचे धान्य लुटणाऱ्यांची होणार गोची. अन्नदात्यासाठी सरकारने उघडली तिजोरी. 14 पिकांच्या MSPत वाढ. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला मोठा निर्णय. शेतकऱ्यांना पीक कर्ज वितरणास तुळजापूरच्या बँकांचा आखडता हात. 250 कोटींचे उद्दिष्ट. बी बियाणे खतांसाठी उसनवारींची शेतकऱ्यांवर वेळ. बागायतदार कोरडवाहू शेतकऱ्यांची आघाडीला साथ. लोकसभा निवडणुकीत दूध, कांदा, सोयाबीनच्या भावामुळे शेतकरी नाराज. युरिया पाहिजे तर सोबत बायोपोटॅश घ्यावे लागेलच, कृषी व्यावसायिकांची शेतकऱ्यांना जबरदस्ती. बकाने यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. तंटामुक्त समित्या केवळ कागदावरच, गावातील तंट्याला नाही उरला आधार. प्रशासनही उदासीन, तर सामाजिक सलोख्याची गरज. नुकसानग्रस्त शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. फेब्रुवारी एप्रिलमध्ये पिकांना बसला होता मोठा फटका. यंदाही 1 रुपयात भरा पीक विमा, 7 लाख शेतकऱ्यांचे वाचणार 49 कोटी रुपये. तर सर्वसमावेशक पीक विमा योजना 15 जुलैपर्यंत असणार आहे मुदत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.